कोकणात नारळी पौर्णिमेचा उत्साह शिगेला पोहोचलाय. ढोल ताशांच्या गजरात मच्छीमार बांधवांकडून पाण्यामध्ये नारळ अर्पण केला जातो. नारळ अर्पण करून समुद्राला शांत होण्याची विनंती करण्यात येते. नारळी पौर्णिमेनिमित्त रायगडच्या समुद्रकिनारी नारळफोडी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा खेळ पाहण्यासाठी ग्रामस्थांसह नारळ व्यापारी देखील इथं उपस्थित असतात. तर पूर्वी या खेळाद्वारे नारळाची गुणवत्ता, मजबूती आणि दर ठरत होता.
मानस जाधव विरुद्ध गार्गी परकर.
कोळी बांधवांमध्ये नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेला नारळ फोडण्याच्या स्पर्धेलाही तितकंच महत्त्व आहे. वरळी, अलिबाग, मालवण, उरण, अर्नाळा या कोळीवाड्यांनी ही परंपरा टिकवलेली आहे.
बघा, naralipournima इथे आशिष चिन्नूरकर आणि अभिजित पाटील.
धुळ्यामध्ये पोलिसांना संस्कार गतिमंद शाळेनं राख्या बांधून रक्षाबंधन साजरं केलंय. 24 तास कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं या ठिकाणी या महिलांनी राखी बांधून त्यांचा सण साजरा केलेला आहे. त्यामुळेच या गतिमंद शाळेतील मुलींनी राख्या बांधलेल्या आहेत. यावेळेस विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या मारुती परिसरामध्ये राख्यांनी बाजारपेठ सजली आहे. मात्र यंदा राख्यांच्या किमतीमध्ये 20 ते 25% इतकी वाढ झाली तरी लाडक्या बहिणींनी राखी खरेदीकरिता बाजारामध्ये मोठी गर्दी केल्याचंही दिसलंय. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला कोल्हापुरात अनोखा सोहळा रंगला. राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकमेकांना राखी बांधून रक्षाबंधन साजरं केलंय. राज्यमंत्री पंकज भोयर यांनी मंत्री आदिती तटकरे यांनी पंकज भोयर यांना राखी बांधलेली आहे. तसंच महिला पोलीस अधिकाऱ्यांनी मंत्री तटकरेंना देखील राखी बांधली. कोल्हापूरच्या हुपरीमध्ये व्यावसायिक स्पर्धेतून सुरू असलेल्या वादात तुफान राडा झालेला आहे. हॉटेल चालकाच्या एका गटानं विरोधी गटाच्या वडा स्टॉल तसंच हॉटेलवर लाठ्या तसंच लोखंडी रॉडनं जोरदार हल्ला केला. भाईंदरमध्ये एका डंपरनं दाम्पत्याला चिरडलंय. त्यामध्ये पतीपत्नीचा मृत्यू झालेला आहे. या थरारक अपघाताचा थरार जो आहे तो सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. डंपर चालक जफार देशमुखला पोलिसांनी ताब्यात घेत डंपरही जप्त केला आहे.
पुण्यात चक्क सिलेंडर चोरीला गेलाय. कर्वेनगर भागामध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. टेम्पोमधले भरलेले 3 सिलेंडर दुचाकीवरून चोरून नेण्यात आले. चोरीची ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली.
अच्छा.
कल्याणमध्ये मराठी माणसांबद्दल अपशब्द वापरल्यानं मनसेनं परप्रांतीय इडली हॉटेल चालकाला चोप दिलेला आहे.
चुकी झाली माझ्याकडे.
रेकॉर्डिंग व्हायरल होताच इडलीच्या हॉटेल चालकाला हॉटेल समोरच मनसेनं चोप देऊन अद्दल घडवली आहे.
इथून पुढं मराठी माणसाला काय बोलला तुला नागडा करून मारणार आणि धंदा बंद करून टाकायचा.
साहेब राज ठाकरे त्यांच्याप्रमाणे मी माफी मागतोय.
त्यानंतर या हॉटेल चालकानं माफी मागितली.
चुकी झाली माझ्याकडे.
इथून पुढं मराठी माणसाला काय बोलला तुला नागडा करून मारणार आणि धंदा बंद करून टाकायचा.
साहेब राज ठाकरे त्यांच्याप्रमाणे मी माफी मागतोय. चुकी झाली माझ्याकडे.
इथून पुढं मराठी माणसाला काय.
दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या मैदानाची परवानगी मिळावी यासाठी ठाकरे गटाकडून मुंबई महानगरपालिकेला पत्र देण्यात आलेलं आहे. शिवसेनेत 2 गट पडल्यापासून शिवाजी पार्कच्या परवानगीवरून राजकारण सुरू झालं होतं. यामुळे सावध भूमिका म्हणून ठाकरे गटानं परवानगीसाठी आधीच अर्ज केलेला आहे. महादेवी हत्तीणी संदर्भातील वाद संपला अशी प्रतिक्रिया राजू शेट्टींनी दिलेली आहे. व्हिडिओ शेअर करत राजू शेट्टींनी या वादावर पडदा टाकला. अंबानींच्या मोठेपणामुळे महादेवी हत्तीणीचा वाद मिटला असंही राजू शेट्टींनी म्हटलंय.
अंबानी परिवार अनंत अंबानी, उन्होंने बड़प्पन दिखाया, उन्होंने.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या विरोधात विविध संघटनांच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा निघतो. क्रांती चौकातून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यात प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांमध्ये गोंधळ झालेला आहे. संवर्ग 4 मधील शिक्षकांसाठी अवघ्या 4 दिवसात बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचा शासनानं निर्णय घेतलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.